दिवाळीमुळे कोपरगाव परिसर प्रकाशाने उजळलेला असताना सर्वत्र मंगलमय वातावरण, लक्ष्मीपूजनाची लगबग, सर्वत्र फटाक्यांची आतिषबाजी सुरू होती. पण तालुक्यातील शिंगणापूर गावात त्या सायंकाळी एक धक्कादायक व हृदयद्रावक घटना घडली. फटाक्यांच्या आवाजात एक भीषण किंकाळी उठली, कारण बिबट्याने भर अंगणात खेळणाऱ्या पाच वर्षाच्या चिमुकला दिवांश पवार यांच्यावर झडप घालत त्याला घेऊन जात होता. जीव बिबट्याच्या तावडीत सापडला. पण पुढच्या क्षणी जे घडलं ते थरारकच नव्हे, तर आईच्या ममतेचं जिवंत उदाहरण ठरलं आहे. दिव्यांश या चिमुकल्याची आई मंदाबाई पवार यांनी मुलाचा आर्त आवाज ऐकू आला आणि त्या क्षणी त्या आई नव्हे तर वाघीण बनल्या. क्षणाचाही विचार न करता त्या थेट बिबट्याच्या मागे धावत गेल्या आणि त्याची शेपूट पकडून जीवाच्या आकंदाने ओढू लागल्या. त्यांच्या त्या धाडसाने बिबट्या दचकला आणि छोटा दिव्यांश सुटला. आईच्या धाडसापुढे बिबट्याला मात्र हार मानावी लागली. जखमी अवस्थेत चिमुकल्याला तात्काळ कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. यानंतर पुढील उपचारासाठी त्याला नगर जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. काही दिवसांपूर्वी कोपरगाव तालुक्यातील कोल्हे वस्ती परिसरात अशाच प्रकारे चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला केला. त्यावेळेस आजोबांनी नातवाला वाचवलं होतं. त्यानंतर टाकळी फाटा परिसरामध्ये अशा अनेक घटना घडल्या आहेत. तर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे पशुधनावर बिबट्याचे हल्ले होत आहेत. अशा परिस्थितीत वन विभागाने या बिबट्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. मात्र वन विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचे आरोप करत स्थानिक नागरिकांनी वन विभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे. तसेच एकशे आठ रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने नागरिकांनी एकशे आठ रुग्णवाहिका प्रशासनाच्या कारभाराबद्दल देखील नाराजी व्यक्त केली आहे. कोपरगाव तालुक्यातील वन विभागाचे तीन तालुक्याचे मुख्य कार्यालय आहे. मात्र गेल्या वर्षभरापासून येथे पूर्णवेळ अधिकारी नसल्याने नागरिकांची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचे दिसत असून कोपरगाव वन विभागाच्या कार्यालयाकडे पूर्णवेळ वनपरिक्षेत्र अधिकारी मिळणार का याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. यावेळी एकशे आठ रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली, परंतु संजीवनी युवा प्रतिष्ठान या स्थानिक संस्थांच्या मदतीने त्याला वेळेत रुग्णालयात पोहोचवण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून कोपरगाव परिसरात बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. जनावरे, पाळीव प्राणी आणि आता निरागस मुले सुद्धा असुरक्षित झाली आहेत. तरीही वनविभागाचं दुर्लक्ष नागरिकांना अस्वस्थ करतंय. या घटनेनंतर गावकऱ्यांनी मंदाबाईच्या धैर्याला सलाम केला आहे. गावातील उपसरपंच श्याम संवत्सरकर, माजी सरपंच कैलास संवत्सरकर, दत्ता संवत्सरकर आणि ग्रामसेवक अविनाश पगारे यांनी पुढाकार घेत या गरीब कुटुंबाला मदत केली. आईची माया जगातल्या प्रत्येक भीषण शक्तीवर मात करू शकते. मंदाबाई पवार यांनी ते प्रत्यक्ष दाखवून दिलं. त्या आज केवळ एका लेकराची आई नाहीत, तर त्या धैर्याचं आणि ममतेचं प्रतीक बनल्या आहेत. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
संध्याकाळच्या सुमारास सांगा.
संध्याकाळी सहा म्हणजे साडेसहाला बाहेर साडेसहाला बाहेर निघाले मी, तर तो खेळत होता सात आठच्या दरम्यान. पण मग आठच्या दरम्यान त्याला जसं बिबट्या आल्या आणि मागूनच धरलं वट्टाच्या पायरीला. तर मग मी जशी सुटली, माझ्या मोठ्या पोरीने बघितलं, ती म्हणे वाघाने उचलला दादूला. मी सुटले आणि त्याला पकडलं
मग काय केलं, कसं, कशा पद्धतीने तुम्ही सोडवलं पिंजऱ्यामध्ये?
आणि मी त्याची शेप धरून ओढली, तसं अं, बकामाच्या झाडाला टक्कर दिली आणि दादू म्हणजे माझा पोरगा इसळून पडला त्याच्यावर.
बिबट्याची शेपूट धरून आणली, त्याच्यानंतर तो सोडून पळाला.
हा, बिबट्याची शेपूट धरून. हा, सोडून पळाला. पण मग ते नेमकं कुठे गेलं ते काही सांगता नाही येत. हा.
तर अं, आमच्याकडे शिंगणापूरला आठ साडेआठच्या सुमारास ही घटना घडली. तर ही घटना घडल्यानंतर आम्ही वन विभागाचे जे प्रमुख साहेब आहे अं, रोडे साहेब, त्यांना कॉल केला. आमचे उपसरपंच ते कॉल रिसिव्ह करत नाही. शिंगणापूरमध्ये दोन महिन्यामध्ये जवळजवळ पाच घटना घडल्या, पण त्यांना बिलकुल गांभीर्य नाही. मग ती नेमकी प्रशासन म्हणजे नेमकी काय करतात ते ते अं, कुठलं उत्तर देत नाही, कॉल रिसिव्ह करत नाही. आणि आम्ही काय सांगतो, समजा आता साडेआठला घटना घडली, आज किती वेळ झालाय, अजून त्यांचं काही नाही.
पिंजराच्या बाबतीत सांगा.
पिंजरा लावा म्हटलं तर ते म्हणते आमच्या अं, पिंजरा नाही, पिंजरा आहे तर तुम्ही गाडी पाठवा. आता ही आदिवासी कुटुंब आहे, गरीब कुटुंब आहे, आता यांनी गाडीचे पैसे कुठून भरायचे, कुठून गाडी द्यायची, यांनी गाडीला पैसे द्यायचे. त्या माणसाबद्दल आमची खूप तक्रार मोठी का त्यांचं अजिबात हे नाही.
काय झालं पाहिजे तुम्हाला, काय अपेक्षा?
तर त्यांच्या बाबतीत तर हे झालं पाहिजे, त्यांचं शासन झालं पाहिजे. त्यांच्या बाबतीत तर त्यांच्या बाबतीत शंभर टक्के शासन झालं पाहिजे. कारण असं आहे का त्यांना गांभीर्य नाही, त्यांना मनुष्य हानी झाली तरी त्यांना काही घेणं देणं नाही. ते म्हणते मी बाहेर आहे, मी सुट्टीवर आहे, माझे माणसं येतील, पण त्यांना स्वतःला काही गांभीर्य नाही.
बोला.
मी कैलास चंद्रभान संवत्सरकर, शिंगणापूर माजी सरपंच. अ, मला सकाळी फोन आला नितीन आढाव यांचा का आपल्या गावामध्ये बिबट्याने एक मागासवर्गीय समाजाच्या वस्तीवर का लहान मुलाला धरलं. लहान मुलाला पाठीमागून धरल्यानंतर त्याची आई घरात स्वयंपाक करीत होती, परंतु आवाज ऐकल्यानंतर ती आई बाहेर आली. खरोखर त्या आईचं कौतुक करावं असं वाटतं का आपल्या मुलाला वाचवण्यासाठी त्या आईनं तिचा जीव धोक्यात घातला व स्वतः त्या बिबट्याची शेप धरून ओढलं. ओढल्यानंतर तो बिबट्या थोडा हे झाला आणि मुलगा त्याच्या अं, तोंडातून सुटला, म्हणून तो मुलगा वाचला. परंतु दुर्दैवी असं आहे का ह्या शिंगणापूर गावामध्ये चार पाच घटना झाल्या. माझ्या स्वतःच्या घरात सुद्धा चार वेळेस बिबट्या, आमची वस्ती मोठी आहे, नाथोबा वस्ती म्हणून शिंगणापूरमध्ये, आमच्या घरात सुद्धा बिबटे दोन तीन वेळेस घुसले. परंतु अधिकारी आता त्यांना ते साधनं नाही, त्यांचे अं, अं, काय लावायचं ते पिंजरं लावायला, पिंजरं लावायचे त्यांचे अधिकारी एकमेकाचं अटॅचमेंट नाही. मेन अधिकारी ते रोडे कोण येते ते येत नाही, आमच्या लोकांशी नीट बोलत नाही, हे काही पद्धत नाही. आज हे द- सण आम्हाला पण आहे, आम्ही सकाळपासून आलेलो आहे. दीपावलीचा सण आहे सगळ्यांना आहे, पण माणसापेक्षा सण काही मोठा नाही, मनुष्याचा सण आहे. परंतु गरीब कुटुंबाला जर कोणी सहकार्य करीत नसतं तर त्या प्रशासनाचा ते काही उपयोग नाही.
प्रत्येकाने याच्यात लक्ष घालून आमची विनंती आहे तुमच्या मार्फत का जे कोण असतील ते ता-, तीन चार तालुके अ, प्रशा वन विभागाचे फॉरेस्ट अधिकारी, आमचे ग्रामसेवक सुद्धा सकाळपासून आमच्या बरोबर उपस्थित आहे. आमचे गावचे सरपंच ते, अ, पैनो पंचनाम्यासाठी गेलेले उपसरपंच आहे श्याम संवत्सरकर, आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते या दवाखान्यात उपस्थित असून, परंतु इथं ॲम्ब्युलन्सचा सुद्धा प्रश्न आहे. चार तास झाले ॲम्ब्युलन्स नाही. आदरणीय बिपिन दादा कोल्हे साहेब असतील, आदरणीय स्नेहलताई कोल्हे असतील, आदरणीय विवेक भैया कोल्हे असतील, त्यांना तर आम्ही फोन सुद्धा केले नाही. तिथल्या अधिकाऱ्यांना फोन केले तर त्यांनी तातडीने ॲम्ब्युलन्स पाठवली. जर एखाद्या सर्वसाधारण लोकांची अशी परिस्थिती होत असली तर ह्या तालुक्याचं काय होईल सांगता येत नाही. तर तुमच्या माध्यमातून आमची एक विनंती आहे, आता आम्ही आलो म्हणून ह्या घटना तुम्ही बोलवले, पत्रकाराला आम्ही बोलवलं, पत्रकार बिचारे दोनच मिनिटात त्यांचं महत्त्वाचं काम सोडून ते आले, तुमचं पण आम्ही धन्यवाद करतो. आणि
पूर्ण वेळ अधिकारी पूर्ण वेळ अधिकारी.
पूर्ण वेळ अधिकारी इथं नाही तर तो पूर्ण वेळ अधिकारी आम्हाला मिळावा तुमच्या माध्यमातून ही विनंती. आणि ॲम्ब्युलन्सच्या बाबतीत ग्रामीण रुग्णालय कोपरगाव ॲम्ब्युलन्स लवकर उपलब्ध होत नाही, आतापर्यंत झाली नाही, एकही डॉक्टर आला नाही का आम्ही ॲम्ब्युलन्सची सोय करतो. एवढी तुमच्या मार्फत आम्हाला विनंती आणि इथून पुढं काम चांगलं व्हावं अशी एक अधिकाऱ्यांना विनंती.